रिफायनरी विरोधात स्वाभिमान पक्ष पुन्हा एकदा आक्रमक झालाय. सिंधुदुर्गनगरी रेल्वे स्थानकावर लावण्यात आलेले सर्व बॅनर स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी फाडले. प्रशासनाच्या मज्जावाला न जुमानता रिफायनरी विरोधात घोषणा देत स्वाभिमानचा झेंडा फडकवला. सिंधुदुर्गनगरी रेल्वे स्थानकावर लावण्यात आलेले रिफायनरीचे सर्व फलक स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी फाडले. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी मज्जाव करण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यावेळी रिफायनरीच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या, तसेच स्वाभिमानचा झेंडा फडकावत घोषणा दिल्या. यावेळी स्वाभिमानचे युवक जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, सावंतवाडी युवक तालुकाध्यक्ष विनायक ठाकूर, कुडाळ युवक तालुकाध्यक्ष दादा साईल, कणकवली युवक तालुकाध्यक्ष सचिन पारधी, युवक अध्यक्ष अमित साटम, वैभववाडी युवक तालुकाध्यक्ष हुसेन लांजेकर, अक्रम खान, गणेश साळगावकर, नितीन पाडावे, विजय इंगळे, मकरंद सावंत, मुन्ना दळवी, प्रथमेश परब, स्वप्नील गावडे, सुनील सावंत इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होते.